काही महिन्यापूर्वीच या मालवण एस टी स्टँडच्या नवीन इमारतीचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी असलेल्या टॉयलेटचा, तात्पुरता टॉयलेटचा त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने करून व्यवस्था करून दिलेली होती आणि ती व्यवस्था घाणेरडी आहे आणि प्रवाशांचे हाल होत आहेत अशी एक भूमिका घेऊन काही बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मालवण नगर परिषदेचा मोबाईल टॉयलेट त्या बंदर त्या आपल्या एस टी स्टँडमध्ये नेऊन ठेवला. टॉयलेट ठेवल्यानंतर त्या ठिकाणी फोटो सेशनही केलं, त्या याची बातमीही केली. परंतु कालच आम्ही त्या ठिकाणी नागरिकांच्या मागणीप्रमाणे गेलो होतो, तर त्या ठिकाणी त्या मोबाईल टॉयलेटला पाण्याचं कनेक्शन पण त्या ठिकाणी दिलेलं नाही. पाण्याचं कनेक्शन नसल्यामुळे त्या ठिकाणी पर प्रवाशांचे या टॉयलेटमध्ये जात असताना हाल होत आहेत. परत त्या टॉयलेटचं जे साठलेलं पा सांडपाणी आहे ती पाणी सोडण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली नाही. नगरपालिकेने त्या ठिकाणी बजावलेलं होतं की त्या मोबाईल टॉयलेटला पाईप लावून त्या टाकीमध्ये सोडा, परंतु ते सांडपाणी सध्या पूर्ण उघड्यावर सोडण्यात आलेलं आहे आणि ते वाहत वाहत डेपोच्या बाहेरच्या दिशेने त्या ठिकाणी जात आहे आणि त्याचा दुर्गंध त्या ठिकाणी पूर्ण पसरलेला आहे. अशा पद्धतीची शोबाजी आणि भंपकपणा त्या ठिकाणी बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी लावलेला आहे. जे काय करतायत ते फक्त शो म्हणून करतायत. एखादे काम गोष्ट किंवा एखादी लोकांच्या लोकांना हे मिळा सेवा मिळावी म्हणून जी गोष्ट तुम्ही करताय त्या गोष्टीवर शेवटपर्यंत लक्ष ठेवणं हे आपलं काम असतं. पण होत असलेलं एस टी स्टँड हे आमदार वैभव नाईकांनी त्या ठिकाणी नवीन एस टी स्टँड केलं आणि ते कामही लवकर पूर्ण होईल. आता फक्त कलर काम चालू आहे आणि त्या ठिकाणी आपलं टॉयलेटचंही काम चालू होईल. परंतु यांनी त्या ठिकाणी अशी एक वातावरण तयार केलं की या ठिकाणी प्रवाशांचे हाल होत आहेत आणि या ठिकाणी ठीक आहे, आम्ही म्हणतो प्रवाशांचे हाल होत असतील, पण तुम्ही जी सेवा उपलब्ध प्रवाशांना करून दिली आहे त्या सेवेला फक्त ते फोटो सेशन पुरती होती का? मग त्या मोबाईल टॉयलेटच्या नळ पाणी कनेक्शनची, मोबाईल टॉयलेटच्या सांडपाणी सोडण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करणं गरजेचं होतं. त्यामुळे एस टी स्टँड परिसरात पूर्णतः त्या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे आणि त्यामुळे जे बॅकलॉग भरून काढणार आहे, जे या ठिकाणी अधिकारी आपल्याला घाबरतायत असं ते सांगतायत, परंतु या ठिकाणी यांच्या दुर्लक्ष दुर्लक्षपणामुळे या मोबाईल टॉयलेटचा हाल या ठिकाणी आता प्रवाशांना सोसावं लागतंय.
नक्कीच त्याचप्रमाणे तुम्ही आता म्हणालात की तिथे काही नळपाणी योजना नाही आणि त्याच्यामुळे अतिशय गरीब सेवा परिस्थिती तिथे निर्माण झालेली आहे. तर नुकतंच एक नळपाणीचा शुभारंभ झालेला आहे विद्यमान आमदारांकडून. तर त्यापूर्वी तुमचं एक वक्तव्य होतं की ही जी नळपाणी योजना आहे ती आमदारांच्या कारकिर्दीतली आहे आणि त्यांचे शंभर टक्के प्रयत्न आमदारांनी माजी आमदार वैभव नाईक यांनी केलेले आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही या ठिकाणी एस टी स्टँडची जी पाण्याची व्यवस्था आहे ती एस टी स्टँडची स्वतंत्र व्यवस्था स्वतः एस टी स्टँडची आहे. त्या ठिकाणी त्यांची विहीर आहे, त्या ठिकाणी मालवण नळ नळपाणी योजनेचं कनेक्शन आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ते कनेक्शन चालू करू शकले असते त्या टाकीला, परंतु त्या ठिकाणी कोणतीही व्यवस्था न करता फक्त फोटो काढून त्या ठिकाणी बातमी करून लोकांमध्ये फक्त ती आपले फोटो सेशन करण्याचं काम या ठिकाणच्या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. मालवण नळपाणी योजनेचा जो विषय आहे, मालवण नळपाणी योजना ही प्रामुख्याने मालवणच्या भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाची योजना आहे. मालवणात येणारे भविष्यातील पर्यटक, मालवणात होणारी नवीन बांध हॉटेल बांधकाम, मालवणात वाढणारी लोकसंख्या याचा विचार करून या नळपाणी योजनेचं या ठिकाणी डी पी आर बनवण्यात आलेला आहे. आणि ही नळपाणी योजना गेली सव्वीस वर्षापूर्वी असलेल्या जुन्या नळपाणी योजना त्या ठिकाणी प्रचंड त्रासात आहे. त्या ठिकाणी कोणतेही लिकेज झालं तर आठ आठ दिवस या ठिकाणी पाणी मालवणचं बंद राहतं आणि त्यामुळे या ठिकाणी लोकांचे हाल होतात. काही मालवणच्या भागात तर नळपाणी योजनेशिवाय कुठचाही पर्याय नाही आहे, त्यामुळे त्या लोकांनाही त्या नळपाणी योजनेचा फायदा होतो. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आमदार वैभव नाईक यांनी या नळपाणी योजनेतना तारकर्ली देवबाग सारख्या गावांनाही पाणी देता येईल का अशा पद्धतीचं नियोजनबद्ध आराखडा त्या ठिकाणी तयार केला. येणाऱ्या नळपाणी योजनेतनं धामापूर ते कुंभारमाठ जॅकवेल पर्यंत अनेक लिकेजेस आहेत, अनेक मेन टॅप मेन लाईनवरून टॅप काढलेले आहेत, त्यामुळे जॅकवेल भरण्यासाठी आठ तास लागतात आणि आठ तास लागल्यामुळे तेवढेच वीज पुरवठा लागतो आणि त्यामुळे ती योजना तोट्यात चाललेली आहे. पण ही नळपाणी योजनेची पाईपलाईन नव्याने झाल्यास तीन तासात त्या ठिकाणी जॅकवेल भरेल आणि पाण्याचा अपव्यय धामापूर ते मालवणपर्यंत येईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी जुन्या पाईपलाईनची लिकेजेस आहेत, ज्या ज्या ठिकाणी चोरीची कनेक्शन आहे, ज्या ज्या ठिकाणी विनाकारण पाणी चालू राहिलेलं आहे ते सगळे अपव्यय बंद होईल आणि त्या ठिकाणी पाण्याची बचत या नळपाणी योजनेमुळे होईल. या नळपाणी योजनेत आपण किल्ल्यावरही पाणी नेण्याची तरतूद, म्हणजे किल्ल्यावर गोड्या पाण्याची फार आवश्यकता आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी असलेल्या खाजगी प्रॉपर्टी धारकांना त्या ठिकाणी आपल्याला झाडांना किंवा त्या ठिकाणी पाणी मिळत नाही, किल्ल्यावरच्या सुशोभीकरणाला त्या ठिकाणी वाव मिळत नाही, त्यामुळे ती गैरसोय करण्या दूर करण्यासाठी आमदारांनी किल्ल्यावरही पाणी नळपाणी योजना ही त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे. मालवण नळपाणी योजनेतनंच त्या किल्ल्याला त्या ठिकाणी पाणी देण्यात येईल अशा पद्धतीचा सर्वांगीण विचार करून आमदार वैभव नाईक यांनी या नळपाणी योजनेचा या ठिकाणी पाठपुरावा केला आणि आता या नळपाणीची या ठिकाणी पूर्तता झालेली आहे. आज वर्क ऑर्डर झाल्यानंतर या ठिकाणी नळपाणी योजनेचं उद्घाटन झालं, परंतु मला असं म्हण माझं असं म्हणणं आहे की जरी नळपाणी योजनेची उद्घाटन झालं असेल तरी या ठिकाणी अनेक परवानग्या ज्या वर्क ऑर्डर झाल्यानंतर घ्यायच्या असतात त्या परवानग्या प्रलंबित आहेत. P W D office P W डीची परवानगी म्हणजे ही नळपाणी योजना रस्त्याच्या कडेने जाणार आहे, त्यामुळे पी डब्ल्यू डीची परवानगी त्या ठिकाणी नगरपालिकेनं घेणं गरजेचं आहे. इरिगेशनकडनं पाणीसाठा जो पूर्वीच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला जो पाणीसाठा मंजूर केलेला होता त्यापेक्षा जास्त पाणीसाठा आता लागणार आहे. लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे त्या पाणीसाठी मागणीची पण या ठिकाणी नगरपालिकेने अद्याप पूर्तता केलेली नाही. त्यामुळे या नळपाणी योजनेचं उद्घाटन हे घिसाडवाईने केलेलं आहे, गडबडीने केलेलं आहे, लोकांना काहीतरी करून दाखवावं म्हणून तो त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय त्या ठिकाणी प्रत्यक्षात काम चालू होणार नाही. तर माझं असं मत होतं, या सगळ्या परवानग्या झाल्यानंतर जर त्या ठिकाणी मशिनरी आल्या असत्या आणि प्रत्यक्षात कामात ज्यावेळी सुरुवात होणार होती त्यावेळी जर उद्घाटन केलं असतं तर ते खरोखर जनतेला योग्य त्या ठिकाणी उद्घाटन ठरलं असतं. परंतु आज त्या ठिकाणी अनेक परवानग्या प्रलंबित असताना गडबडीने त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. खऱ्या अर्थानं आम्ही गेल्या काही दिवसापूर्वी नगरपालिकेला डेकोरेटिव्ह लाईटचं निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनात आम्हाला सीओंनी बावीस तारीखपर्यंत आम्ही लाईट फेब्रुवारीच्या बावीस आपल्या डिसेंबरच्या बावीस तारखेला लाईट चालू करतो सांगितलं आणि त्याप्रमाणे सीओंनी त्या ठिकाणी चिवला बीचच्या लाईट असतील, कित्येक हायमस असतील, तसंच आपला म्युझिकल फाउंटन आहे पिंपळचा आणि बोर्डिंग ग्राउंडमध्ये असलेला हायमास्ट हा कोणाच्या <coughs> दबावाने चालू झालेला नाही, तर त्या हायमास्टला पाठपुरावा आम्ही करत होतो. त्या हायमास्टचं लोकेशन बदललं त्यावेळी त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर त्या ठिकाणी जयंत गौंडे म्हणून काम पाहतात त्यांच्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली, त्या ठिकाणी ठिकाण केलं, त्या ठिकाणी त्याचं फाउंडेशन केलं आणि ते पूर्ण करेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी होतो. तो हायमास्ट चालू झाला, परत चार दिवस बंद पडला तांत्रिक गोष्टीमुळे आणि नंतर चार दिवसांनी परत तो चालू झाला. परंतु त्या ठिकाणी हायमास्ट आपण पेटवला असं श्रेय विरोधक घेत आहेत, परंतु खऱ्या अर्थाने हे रुटीन आणि रोजच्या नगरपालिकेच्या दैनंदिन याच्यातलं काम आहे. आज मालवण शहरात कचऱ्याच्या समस्येवर आज चर्चा होते. मला वाटतं कचऱ्याच्या समस्येवर चर्चा व्हावी असं मला वाटतं. मध्येच आमदार निलेश राणेंनी या ठिकाणी नगरपालिकेचा आढावा घेतला, परंतु आढावा निलेश राणे घेत असताना मला असं सांगायचं की निलेश राणेला निलेश राणेंना कदाचित त्या त्यांच्या आजूबाजूचे पदाधिकारी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या कारभाराबाबत किंवा अडचणींबाबत सांगण्यात कुठेतरी कमी पडले, त्या ठिकाणी सांगू शकलेलं नाही असं मला वाटतं. कारण त्या ठिकाणी निलेश राणेंना आढाव्यात नगरपालिकेकडे सफाई कर्मचारी बेचाळीस आहेत अशी माहिती देण्यात आली. तर मुळात आमच्या नगरपालिकेमध्ये कचऱ्यासाठी जे टेंडर काढलेलं आहे त्या टेंडरचं नाव आहे घरोघरी कचरा संकलन करणे, म्हणजे घराघरात जाऊन त्या ठिकाणी कचरा घेणं हे फार गरज आहे, गरजेचं आहे. घंटा गाडी प्रत्येक भागात पाठवून त्या त्या वेळेस लोकांकडनं कचरा घेणं क्रमप्राप्त आहे. असं असताना पण त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी येतच नाहीये.
कित्येक कामगारांचे पी एफ हे भरलेले नाही आहेत, कित्येक कामगारांना पी एफ मिळत नाही, पी एफची अकाउंट ते शोधतायत कामगार, अशी या नगरपालिकेची परिस्थिती आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडे इनमिन पंधरा माणसं आहेत, त्याच्यातली दहा माणसं कुठेतरी हजर असतात. आणि जुन्या पद्धतीने जसं आम्ही काम करत होतो तसंच या कॉन्ट्रॅक्टरच्या दोन आलेल्या कॉन्ट्रॅक्टरच्याही काळात कचरा कॉन्ट्रॅक्टर तसंच काम चालू आहे आणि त्याला कोणतंही त्या ठिकाणी आता सत्तेत असलेला पदाधिकारी विचारणा करत नाही आहे. ही शोकांतिका आहे. त्यामुळे मालवण शहरात कचऱ्याची समस्या ही आपण नवीन कचऱ्याचा डी पी आर बनवू नये, कचऱ्याची समस्या ही जैसे ते आहे आणि त्यामुळे जुन्या पद्धतीने कचरा दोन दिवसांनी, कधी कधी माणसं नसतात म्हणून चार चार दिवसांनी गाडी काही काही भागात जात नाही आणि कचऱ्याची समस्या मालवणात आहे तशीच आहे. त्यामुळे मालवण शहरात किमान बत्तीस कामगारांची या ठिकाणी कचऱ्यासाठी गरज आहे आणि त्या कामगारांची भरणा झाल्याशिवाय किंवा त्या, त्या कामगारांना घेतल्याशिवाय या ठिकाणी मालवणाची कचऱ्याची समस्या सुटणं कठीण आहे. मालवण शहरातील नवीन जी आर प्रमाणे पस्तीसशे चौरस मीटर घरांना या ठिकाणी परवानगी स्थानिक स्तरावर देण्यात यावी असा सी आर झेड ऑफिसचा जी आर आहे आणि त्याप्रमाणे आम्ही नगरपालिकेकडे मागणी केलेली आहे की मालवण शहरातील जे घर निवासी घर वापर असेल अशांना त्या ठिकाणी जर ते परवानगीसाठी नगरपालिकेत येत असतील तर त्यांना परवानगी द्याव्या हे आमचं म्हणणं आहे. परंतु त्या दिवशी निलेश राणेंना आढावा घेत असताना एक चुकीची माहिती त्या ठिकाणी देण्यात आली की त्या ठिकाणी पाच लाख रुपये दिले की सी आर झेडच्या परवानगी शिथिलता मिळेल, परंतु तो विषय तसा नसून भाजी मार्केटची जी बिल्डिंग आहे त्याच्या सी आर झेडच्या परवानगीसाठी जी केरळची संस्था त्या ठिकाणी स्केलचा नकाशा देते त्या संस्थेची फी ही सहा ते सात लाख रुपये आहे आणि ती फी भरल्याशिवाय त्या ठिकाणी सी आर झेडची परवानगी मिळणार नाहीये. त्यामुळे नगरपालिकेने खरं आमदारांना असं सांगितलं पाहिजे होतं की त्या ठिकाणी सी आर झेडचा जो संस्था नकाशा बनवते, जी संस्थाकडे ते दिलेलं आहे ते जाचक आहे आणि त्याच्यामुळे तर सी आर झेडच्या परवानग्या प्रलंबित राहिलेल्या आहेत. तर त्या नकाशे जुन्या स्केलप्रमाणे ज्याप्रमाणे पूर्वी सी आर झेडच्या परवानगीला नकाशे घेतले जायचे त्याप्रमाणेच नकाशे घ्यावेत हे खरं त्या ठिकाणी नगरपालिकेने मांडलं पाहिजे होतं. पण मला वाटतं निलेश राणेंच्या आढावा बैठकीत मला वाटतं सत्य परिस्थिती आणि नगरपालिकेच्या खरोखर ज्या काही गरजा आहेत आणि भूमिका आहेत हे मांडणं गरजेचं होतं. पण मला वाटतं त्यांचे पदाधिकारी त्यात अपयशी ठरले, आमची नगरपालिकाही त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात अपयशी ठरले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तर आमच्या आमदारांनी निलेश राणेंनी त्या ठिकाणी सीओंचं कौतुक केलेलं आहे. त्याच्यामुळे जे सीओंची तक्रार घेऊन ज्या पक्षात गेले होते आणि सांगत होते की सीओनवर हे नाही म्हणून आम्ही पक्षात आलो, तर आमदारांनी त्या ठिकाणी सीओनचं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे जे पदाधिकारी त्या ठिकाणी ही कारणं सांगून गेले ते आता उतानी पडलेले आहेत.
नक्कीच तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सध्या विद्यमान आमदार निलेश राणेच्या माध्यमातून मालवण शहरात ठिकठिकाणी स्पॉट पंचनामा सुरू आहे, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हो. नाही नाही स्पॉट पंचनामा असला तरी सिस्टीम असल्याशिवाय कुठचंही काम होत नाही. जसं आपण म्हणतो की आपण फक्त फोटो सेशन करतो किंवा तसं आमदारांवर निलेश राणे आरोप करतात की आमदार बोटीत न गेले म्हणजे काय कारवाई होते, तसंच आहे. म्हणजे तुम्ही जागेवर गेलात म्हणजे त्या ठिकाणी काय कारवाई होत नाही. तो कचरा एक दिवस उचलला जाणार, दुसऱ्या दिवशी जैसे ते परिस्थिती असणार. त्याच्यामुळे जोपर्यंत सिस्टीम बदलत नाही तोपर्यंत कुठच्याही ह्याच्यावर उपाययोजना होत नाही. त्याच्यामुळे स्पॉट पंचनामा कितीही केले तरी ही प्रशासनाची निष्काळजीपणा आहे. आणि प्रशासनाचं जे रुटीन काम आहे, जे स्वच्छतागृह स्वच्छ ठेवणे हे रुटीन काम आहे प्रशासनाची, ही त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जर सारख्या जर साध्या रुटीन कामासाठी जर निलेश राणेंना दबाव आणावा लागत असेल तर नक्की ते सत्ताधारी कुठेतरी या ठिकाणी अपयशी ठरले असं माझं मत आहे.
त्याचप्रमाणे सध्या निलेश राणेंच्या माध्यमातून परराज्यातील ज्या बोटी आहेत त्यांच्यावरती एक धडक कारवाई सुद्धा सुरू आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही दोन या बोटींच्या कारवाईमध्ये दोन प्रकार आहेत. एक एक एल ई डी पर्सन ही एक प्रकार आहे आणि मिनी पर्सन एक प्रकार आहे आणि मोठ्या ट्रॉलिंग ही हा एक प्रकार आहे. म्हणजे बोटींची ट्रॉलिंग पद्धत ही आता हायस्पीड ट्रॉलर हे ट्रॉलिंगसाठी आलेले आहेत. म्हणजे जी पारंपरिक पद्धत जुन्या ट्रॉलरची होती त्याच्यात हायस्पीड ट्रॉलर आलेले आहे. आणि मुळात आधी डिसेंबरपासून सगळ्या बोटींची परवानगी पर्सननेटची ही संपलेली आहे. म्हणजे आता पर्सननेटची बोटिंग हे आता विषय संपलेला आहे. त्यामुळे निलेश राणेंनी जरी दोन चार बोटींच्या कारवाया या ठिकाणी दाखवल्या असतील तरी त्या कारवाईंनी मच्छीमारांचा प्रश्न सुटलेला नाही. मच्छीमारांना या ठिकाणी कायमस्वरूपी कारवाई होणं गरजेचं आहे. या ठिकाणी डिसेंबर नंतर कुठचीही बोट या पाण्यात या समुद्रात दिसता नाही अशी परिस्थिती खरी आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळी इथे मी सांगू इच्छितो या ठिकाणी ते बोट पकडण्यासाठी जे आपल्याला अधिकारी हवे, जे त्या स्पीडच्या बोटी हव्या, त्या ताकदीच्या त्या ठिकाणी बोटी ज्यावेळी निर्माण होते त्यावेळी खऱ्या अर्थाने ती कारवाई होईल. परंतु आज त्या ठिकाणी या बोटींमुळे मत्स्य दुष्काळ होत आहे, मत्स्य दुष्काळ आहे, ही सत्य परिस्थिती आहे. आणि मत्स्य आणि मेरीटाईमच्या विभागावर तर कारवाई करण्याची गरजच नाही, कारण ते डिपार्टमेंटच मुळात आज नितेश राणेंकडे आहे. त्याच्यामुळे ते डिपार्टमेंटमध्ये अधिकाऱ्यांना घेऊन कशा त्या ठिकाणी हाकता येईल आणि कशी मच्छीमारांच्या या प्रश्नावर निर्णय करता येईल हे बघणं फार गरजेचं आहे. ते आमदारांनी काय केलं दहा वर्षात, तर आमदारांच्या दहा वर्षाच्या काळात आमदारांना फक्त अडीच वर्षाच्या काळात शिवसेनेची सत्ता मिळाली. या ठिकाणी पहिले पालकमंत्री दीपक केसरकर होते, नंतर उदय सामंत झाले आणि नंतर या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण झाले. मग निलेश राणेंना असं म्हणायचं आहे की काय की या सगळ्या दहा वर्षाच्या काळात त्या ठिकाणी हे जे पालकमंत्री झाले हे या ठिकाणी अपयशी ठरले की काय, असं निलेश राणेंना म्हणायचं आहे असं मला वाटतं.
बहुचर्चित सीवर्ल्ड प्रकल्प जो आहे तर त्यांच्याशी तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून त्यावरती काहीतरी मार्ग काढू असंही विद्यमान आमदारांचं वक्तव्य आहे, तर त्यावरती काही सांगू शकाल?
नाही, सीवर्ल्ड प्रकल्प हा मुळात गेल्या वेळी जे सीवर्ल्डचं या ठिकाणी विरोध आणि जो झाला हा मुळात आधी सीवर्ल्ड चारशे एकरमध्ये पण सीवर्ल्ड होऊ शकला असता, पण सीवर्ल्डसाठी ॲक्विजिशनची जागा ही बाराशे एकर जमीन त्या ठिकाणी ॲक्विजिशन करण्याचा हे निर्धार या ठिकाणी प्रशासनाने केला आणि त्यामुळे त्या सीवर्ल्डच्या आजूबाजूला असलेलं वायंगणीसारखं गाव, त्या ठिकाणी सडेवाडी असेल, त्या ठिकाणी कालावल असेल, अशी गावं त्या ठिकाणी बाधित व्हायला लागली आणि त्यामुळे तळाशील तोंडवळी असेल, त्यामुळे त्या लोकांचा त्या ठिकाणी विरोध झाला. तो सीवर्ल्ड जर त्या चारशे एकरमध्ये ज्या जागा दिल्लीवाल्यांनी खरेदी केलेल्या आहेत, बाहेरच्या लोकांनी खरेदी केलेल्या आहेत, त्यांच्या जागेत जर झाला असता तर स्थानिकांचा विरोध झाला नसता. त्याच्यामुळे सीवर्ल्डला काही शिवसेना विरोध नव्हता, तर या ॲक्विजिशनला जे ॲक्विजिशन जास्त प्रमाणात करण्यात येत होतं ते कशासाठी होतं, या यासाठी शिवसेनेचा त्या ठिकाणी विरोध होता. एल ई डी पर्सननेट जे जास्त प्रमाणात होत आहेत तर ते रत्नागिरी आणि त्या ठिकाणी जयगड त्या ठिकाणी ते पर्सननेटची बंदर आहेत. आणि खरं तर खऱ्या अर्थानं अभय तर निलेश राणेंच्याच पक्षात असलेले शिवसेनेचे नेते त्या ठिकाणी त्या पर्सननेट एल ई डी पर्सननेटला अभय देत आहेत आणि तेच त्यांचे नेते आहेत. त्याच्यामुळे एल ई डी पर्सननेटवर कारवाईवर त्या ठिकाणी त्यांना अभय देणारे नेते हे तुमच्याच पक्षात असल्यामुळे या ठिकाणी आधी मुळतः एल ई डी पर्सन ज्या ज्या बंदरात लागतात त्या ठिकाणी त्या बंदरात लागणाऱ्या एल ई डी पर्सनला या ठिकाणी विरोध निलेश राणे करतील काय, आणि या ठिकाणी तुमचेच नेते जे तुमच्या स्टेजवर दिसत आहेत तर ते नेते आपली भूमिका या एल ई डी बाबत पारंपरिक मच्छीमारांच्या बाजूने या ठिकाणी देतील काय, त्या याच्या आधी निलेश राणे यांनी त्या ठिकाणी नेत्यांना विचारणा करावी आणि त्यांनी एकत्रित भूमिका रत्नागिरीच्या टोकापासून ते आमच्या मालवण किनारपट्टीपर्यंत किंवा आचरा किनारपट्टीपर्यंत एकच भूमिका या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी सांगावी, म्हणजे लक्षात येईल. नाही तर मालवणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक भूमिका आणि रत्नागिरी जिल्ह्यात एक भूमिका अशी परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे मच्छीमारांना संभ्रमावस्था आहे. त्यामुळे ती भूमिका ही एकत्र सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी शिवसेना मग त्यात आपले बीजेपी असेल किंवा इतर सगळे लोकप्रतिनिधी जे निवडून आले इकडचे खासदार असतील त्यांनी ही भूमिका या ठिकाणी मच्छीमारांना सांगावी.